Dharashiv Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे दोडक्याची चटणी, खमंग आणि झणझणीत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. दोडक्याची चटणी बनवण्यासाठी आपण साहित्य पाहूया. दोडके स्वच्छ धुवून आणि शिरा काढून घेतलेले आहेत त्याच्या. हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे. कांदा घेतलेला आहे चिरून, कढीपत्ता घेतलेला आहे, शेंगदाण्याचा कुट्टा, मीठ, जिरी मोहरी, हळद, कोथिंबीर घेतलेली आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे. आता हे दोडके मी आबडधोबड ठेचून घेणार आहे. हे असा दोडका ओबडधोबड मी ठेचून घेतलेला आहे. दोन पळी तेल टाकणार आहे. तेल चांगलं गरम झालं त्याच्यामध्ये टाकणार आहे जिरी मोहरी. जिरी मोहरी चांगली तडतडली की त्याच्यात टाकणार आहे कांदा. आता टाकणार आहे बारीक चिरलेला टोमॅटो, कढीपत्ता आणि हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे मिक्सरवर, ते टाकणार आहे. आता हे सगळं एकजीव करणार आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दोडक्याची चटणी खायला एकदम छान लागते, खमंग लागते, रस्सा भाजीपेक्षा छान लागते दोडक्याची चटणी. कोणी कोणी लाल तिखट टाकून पण करताय आणि हिरवी मिरची पण टाकून करतायत, पण हिरव्या मिरचीतली दोडक्याची चटणी एकदम खायला छान लागते. तुम्ही करून बघा एकदा. आता टाकणार आहे हळद, आपल्या चवीनुसार मीठ टाकायचे. आता हे ठेचलेला दोडका टाकणार आहे, छान मिक्स करून घ्यायचंय.
त्यानंतर टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, शेंगदाण्याचा कुट्टा. पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाहीये. मी एकदम बारीक गॅस केलेला आहे. बारीक गॅसवर एक पाच मिनिटं ठेवायचं. पाच मिनिटानंतर आपण बघूया. मस्त अशी आपली दोडक्याची चटणी एकदम तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता मी गॅस बंद करते. तयार झालेली आहे आपली खमंग आणि झणझणीत अशी दोडक्याची चटणी. ज्वारीच्या भाकरीबरोबर एकदम मस्त लागते खायला. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.